ते कट करून घ्या दुसरी परत. आपण महत्वाचा क्रॉप करून घ्या.
करायचं आहे.
आज या ठिकाणी चांदवड देवळा विधानसभा निवडणुकीसंदर्भात या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे शासकीय विश्रामगृह या ठिकाणी. खऱ्या अर्थाने आपण काम करत असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये सर्वांना समानतेचा न्याय मिळतो, कारण त्याचं नेतृत्व या देशाचे मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब करतात व तसेच त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे उत्तर महाराष्ट्राचे प्रदेश प्रमुख तथा जिल्हा प्रमुख आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब हे करत असतात. आज खऱ्या अर्थाने त्यांच्या विश्वासावर ठेवून या चांदवड तालुक्यामध्ये चांदवड तालुका अध्यक्ष आमचे मित्र खऱ्या अर्थाने चांगलं काम करत असतात. चांदवडमध्ये महावीर भाऊ संकल्याचे असतील, तसेच चांदवड देवळा विधानसभा अध्यक्ष आमचे चांदवडचे धडाडीचे कार्यकर्ते ताराचंद भाऊ आयरे असतील, तसेच देवळाचे तालुका अध्यक्ष कैलासभाऊ पवार असतील आणि खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी मनमाडून माझ्यासोबत आलेले रिपाईचे उत्तर महाराष्ट्राचे युवकाचे नेते वंदेजी गांगुडे असतील व तसेच आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने या चांदवड नगरीचे प्रमुख पदाधिकारी असतील, आपले मित्र.